Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज. अहमदनगर शहरात खाकीची अब्रू चौकात, किरकोळ कागदात विकलं जातंय प्रशासन. त्या खाकीवाल्याला कलेक्शन करायला कोणी सांगितलं? प्रशासनच असेल त्याच्या पाठीमागे भक्कम, त्यासाठी तो जमा करतोय ही रक्कम. शहरात अवजड वाहनांमुळे होणाऱ्या रहदारीचा प्रश्न आणि वाढणारे अपघात पाहता अवजड वाहनांना शहरातला प्रवेश बंद करण्यात आला आहे. पुणे मार्गे संभाजीनगर अर्थात जुनं औरंगाबादला जाणाऱ्या अवजड वाहनांसाठी बायपासचा पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यात आला आहे. मात्र शॉर्टकटच्या विचारात असलेल्या वाहन चालकांच्या अंगात जुनी मस्ती कायम असल्याचं पाहायला मिळतंय. बायपास मार्गाचा वापर केल्यास किलोमीटरमध्ये फरक पडतो आणि शहरातून प्रवेश केल्यास डिझेलची बचत होते. यासाठी वाहन चालक पोलिसांना 100-200 रुपये चहा पाण्याला देऊन शहरातून आपला प्रवास सुखरूप करून घेत असल्याचं चित्र वारंवार स्पष्ट दिसत आहे. काही दिवसांपूर्वी पोलिसांकडून लूटमार होत असल्याची माहिती टाइम्स ऑफ अहमदनगरला प्राप्त झाली होती. त्या घटनेच्या शोधासाठी टीम Times of Ahmednagar Kedgaon बायपासला पोहोचली आणि काही भामट्या लोकांकडून तोंडाला रुमाल बांधून वाहन चालकांकडून लूट सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार कॅमेऱ्यात कैद केला. त्यावेळी हे भामटे पोलिसांच्या गणवेशात लूट करत असल्याची बातमी टाइम्स ऑफ अहमदनगरने प्रसारित केली. मात्र काल रोजी चक्क एक पोलिसांसारखा दिसणारा व्यक्ती पोलिसांच्या गणवेशात वाहन चालकांकडून पैसे जमा करत असल्याचा प्रकार घडला आहे. वाहन चालकाकडून काही पैसे घेऊन त्याला परत सुट्टे पैसे देत असलेला हा पोलीस कर्मचारी आहे तरी कोण? हा जर पोलीस कर्मचारी आहे तर मग पोलीस अधीक्षक त्या कर्मचाऱ्याला निलंबित करणार का, की मागील वेळेसारखं प्रशासन हातावर हात देऊन लोकांची होणारी लूट पाहत राहणार, असा सवाल सध्या सर्वसाधारण जनतेच्या मनात निर्माण होत आहे.